गौरीवर होतोय Abhimanyu सरांना संशय. पुन्हा एकदा गौरीवर भडकले Abhimanyu सर. Tu Bhetashi Navyane मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे आपल्याला बघायला मिळतंय की Abhimanyu सर गौरीपासून तन्वी आणि त्यांचं रहस्य लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे गौरीला जाणून घ्यायचं आहे की तन्वी आणि माही नेमके कोण होते, Abhimanyu सरांशी त्यांचा काय संबंध आहे. आणि अशातच आता येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. तर झालेला एपिसोड सुद्धा खूपच धमाकेदार होता, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं की गौरीचे प्रयत्न चालू आहेत. तिला जाणून घ्यायचं आहे की ते डोळे नेमके कोणाचे आहेत आणि ती त्यासाठी तिच्या एका कॉलेजमधील मित्राची मदत घेते. ती मानवला फर्स्ट इयरच्या क्लासमध्ये बोलावते आणि त्याला सांगते की हे डोळ्यांचं चित्र तू पूर्ण कर म्हणून, जेणेकरून फेस रीडिंग होईल. मानव ते चित्र पूर्ण करत बसलेला असतो. गौरी तिकडे पाळतच ठेवलेली असते की कोणी येत तर नाही आहे. पण नेमकं होतं असं की Abhimanyu सर त्या वर्गावर येऊन पोहोचतात. ते मानवला आणि गौरीला एकत्र बघून खूप चिडतात आणि म्हणतात की तुम्हाला अभ्यास नाही आहे, तुम्ही इथे येऊन टाइमपास करत आहात. ते मानवला खूप ओरडतात, त्याला जाब विचारतात की तू इथे काय करतोयस. तो सत्य सांगेल या भीतीने गौरी आधीच त्याची बाजू घेऊन बोलायला सुरुवात करते. तेव्हा Abhimanyu सर दोघांनाही ओरडतात. मानव तिथून घाबरून निघून जातो आणि ते चित्रही पूर्ण करत नाही. इकडे गौरीला सुद्धा Abhimanyu सर खूप ओरडतात आणि म्हणतात की तुला तुझी नोकरी नकोय वाटतं, अण्णा त्या दिवशी ओरडले होते, आता तर तुला कामावरून काढूनच टाकतील. तेव्हा गौरी म्हणते नाही सर, मी जातेच कामाला म्हणून, आणि तीही Abhimanyu सरांची सुटका पाडून तिथून निघून जाते. पुढे बघायला मिळते की गौरी त्या डोशाला सांगते की मानवला बोलावून आण म्हणून. मानवला बोलवण्यासाठी डोशा जातो. डोशा त्याला घेऊन जायला आलेला असतो, पण मानव म्हणतो की मी Abhimanyu सरांच्या रागाचा सामना करणार नाही, गौरीमुळे मला आधीच खूप ओरडा मिळालेला आहे, त्यामुळे मी आता काही गौरीची मदत करणार नाही, मी ते चित्र पूर्ण करणार नाही, तू जाऊन गौरीला सांग म्हणून. इकडे डोशा त्याला मनवण्याचा प्रयत्न करतो, तो ऐकत नाही. तेव्हा डोशा निघून येतो आणि मानवही निघून जातो. डोशाला गौरी विचारते काय झालं, मानव का नाही आला? तेव्हा डोशा तिला म्हणतो की मानव Abhimanyu सरांना खूप घाबरलाय आणि त्यामुळे त्याने आता हे चित्र पूर्ण नाही करायचं असं ठरवलंय आणि तो निघून गेलाय, तो एकदम फट्टू आहे म्हणून. गौरी इकडे मात्र चिंतेत आहे की नेमके आता ते चित्र पूर्ण कोण करणार या विचाराने. तिला जाणून घ्यायचं आहे नेमकं सत्य काय. तेव्हा डोशा तिला म्हणतो की एवढं सगळं करण्यापेक्षा सरळ मॅडमनाच विचार ना. तेव्हा गौरी म्हणते की मी त्यांना हे नाही विचारू शकत, त्यांना काही कळणार नाही आणि त्या काही बोलत नाहीत म्हणून. तेव्हा डोशा म्हणतो तू एवढं सगळं म्हणतेस तर त्यासाठी तू मॅडमचीच मदत घेऊ शकतेस, तू त्यांना आधी बरं कर, दवा औषध दे आणि त्यानंतर त्याच तुझी मदत करतील. डोशाचं हे म्हणणं गौरीला पटतं आणि गौरी सुद्धा ठरवते की असंच काहीतरी करायला हवं, मॅडम बऱ्या झाल्या की सगळ्या प्रश्नांची उत्तरं बरोबर मिळतील म्हणून. तेव्हा डोशाचं ऐकते आणि गौरी तेच करायचा निर्णय घेते. पुढे बघायला मिळतंय की मॅडम इकडे स्वतःचे केस विंचरण्याचा प्रयत्न करत आहेत. तन्वीची आठवण करत करत केस विंचरत बसलेले असतात.
तेवढ्यात तिथे गौरी येते. गौरी मॅडमना म्हणते की मॅडम तुम्ही चिंता नका करू, मी तुमची मदत करते म्हणून. मॅडमची गौरी मदत करते आणि दोघींमध्ये पुन्हा एकदा क्यूट बॉन्ड बघायला मिळतो. गौरी हळूहळू मॅडमला स्वतःची कामं करायला शिकवते, त्यांची मदत करते, त्यांना जमेल तितकं स्वतःहून स्वतःची कामं करायला शिकवत आहे आणि हळूहळू त्यांच्यामध्ये ती प्रोग्रेस सुद्धा बघायला मिळते. पण ह्या सगळ्या गोष्टींचा आता फायदा घ्यायचा प्रयत्न करते रागिनी. ती पुन्हा एकदा पोहोचते अर्पिताकडे. अर्पिताकडे जाते आणि तिला मॅडम आणि गौरी विरुद्ध भडकवते. तिला म्हणते की ती मॅडम आधी एका खोलीत राहत होती, गौरीने आता नवीन डाव सुरू केलेला आहे, तिने यांना सुद्धा आपल्या हाती घ्यायचा प्रयत्न ती करत आहे. गौरी आता मॅडमला आपल्या हाती घेणार आणि Abhimanyu सरांना इम्प्रेस करणार आहे. अर्पिताला रागिनी खूप भडकवते आणि त्यानंतर तिथून निघून जाते. इकडे अर्पिता मात्र खूपच रागात आहे. पुढे बघायला मिळतंय की गौरी हळूहळू मॅडमना वर्तमानपत्र वाचायला सुद्धा शिकवत आहे. एक एक वाक्य पूर्णपणे घ्यायला शिकवत आहे आणि मॅडम सुद्धा तिला कॉपरेट करताना दिसत आहेत. मॅडम आणि गौरीला एकत्र बघून मागून Abhimanyu सर त्या दोघींना एकत्र बघून खुश होताना दिसत आहेत. त्यांना या दोघींमधला हा बॉन्ड आवडायला लागलाय. त्यानंतर ते तिथून निघून जातात. पुढे आपल्याला बघायला मिळतंय की गौरी मॅडमना तन्वीची डायरी वाचून दाखवत आहेत. मॅडम हळूहळू ती डायरी ऐकतात आणि त्यानंतर गौरीच्या हातातून ती डायरी खेचून घेतात आणि म्हणतात की ही माझ्या तन्वीची डायरी आहे. तन्वीची डायरी आहे हे ऐकल्यावर गौरी म्हणते की मॅडम तुम्ही पूर्ण वाक्य म्हणालेला आहात, तुम्ही पहिल्यांदा पूर्ण तन्वी असं म्हणालात. हे ऐकून ती खूप खुश होते आणि हे सगळं जाऊन ती सरांना सांगण्याचा प्रयत्न करते. गौरी जशीच रूममध्ये जाते तिथे बघायला मिळत आहे की Abhimanyu सर तन्वीच्या डायरीतले ते काही पानं वाचत असतात. गौरीला बघून ते पटकन ते पानं कपाटात ठेवून देतात. त्यानंतर गौरीला विचारतात की काय झालं, तेव्हा गौरी त्यांना म्हणते की सर आज मॅडम पहिल्यांदा तन्वी असं म्हणाल्या, त्यांनी पूर्ण नाव घेतलं, त्यांनी मला तन्वी अशी हाक मारली, माझ्या जवळ आल्या, माझे लाड केले, माझ्याशी खूप प्रेमाने वागल्या. मला कळतंय की त्यांची मेमरी आता पुन्हा परत येते, हळूहळू त्यांना सगळं काही आठवायला लागलंय. हे ऐकल्यावर Abhimanyu सर ताडकन उठतात आणि गौरीला म्हणतात तू बरोबर बोलतेस, त्यांना सगळं आठवायलाच हवं म्हणून. गौरी निघून जाते तेव्हा Abhimanyu सर आता इथे रागात आहेत. ते म्हणतात की मॅडम तुम्हाला सगळं आठवायलाच हवं, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडून हवी आहेत. तर सध्या तरी हा खूपच मोठा ट्विस्ट बघायला मिळतोय. पुढे बघायला मिळतं की अर्पिता आणि गौरी यांच्यामध्ये पुन्हा वाद होतो. होतं असं की गौरी मॅडमना घेऊन खाली येते आणि डायनिंग टेबलवर बसूनच जेवण करायला त्यांना सांगते. ते बघून अर्पिता खूपच रागावते आणि म्हणते की तू ह्या बाईला जी एवढे वर्ष एका रूममध्ये राहत होतीस तिला बाहेर आणलंस, तिला आता घर सगळं फिरवणार, शॉपिंगला घेऊन जाणार, म्हणजे हे सगळं करून तू पुन्हा एकदा Abhimanyu दादाचं मन जिंकणार, त्याला इम्प्रेस करणार, असं ती बरंच काही गौरीला सुनावते. गौरी हे सगळं ऐकून घेते, तिना समजावण्याचा प्रयत्न करते, पण त्या काही ऐकत नाही. तेव्हा गौरीची बाजू घेऊन मॅडम अर्पिताचा सामना करतात आणि म्हणतात की तू इथून निघून जा आणि तू चुपच बस म्हणून. हे ऐकल्यावर गौरी खूप खुश होते. गौरी म्हणते की पहिल्यांदा मॅडमनी एक पूर्ण वाक्य न गाळता म्हणालेल्या आहेत आणि हे बघून ती खूप खुश होते. अर्पिता तिथून रागाने निघून जाते. पुढे बघायला मिळतंय की गौरीचा अपमान सुद्धा रागिणीने केलेला आहे. रागिणी गौरीला 2-4 साड्या तिच्या जुन्या आणून देते आणि म्हणते की तुला गरज लागेल ठेवून घे म्हणून, तुझ्या पगारीत तुला भागणार नाही. गौरी तिला सडेतोड उत्तर देते आणि रागिणीला पुन्हा एकदा त्या गोष्टीचा खूप राग येतो. तर सध्या तरी एकूणच बघायला मिळतंय की एकीकडे गौरी आहे ती तन्वी आणि माहीची गोष्ट जाणून घेण्यासाठी मॅडमना बरं करण्याचा प्रयत्न करते, तर दुसरीकडे अभिमन्यू सर तन्वी आणि माहीचं सत्य गौरीसमोर कधी येऊ नये यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि या सगळ्यात रागिणी आणि अर्पिता गौरीची संकट वाढवण्याच्या प्रयत्नात आहेत. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की गौरी आता फायनली त्या फाईलपर्यंत पोहोचलेली आहे ज्या फाईलमध्ये तन्वी आणि अभिमन्यू सरांबद्दल लिहिले गेलेलं आहे. पहिले ती तन्वीचं नाव बघते आणि म्हणते की ही तर मॅडमची मुलगी. पुढचा रिपोर्ट असतो तो असतो अभिमन्यू राजेशिर्के म्हणजेच माही असं लिहिलेला. हे बघून गौरीच्या पायाखालची जमीन सरकते आणि गौरीचे अश्रू व्हायला लागतात. तिला कळतं की अभिमन्यू सर हेच माही आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे गौरीला सत्य कळाल्यावर पुढचं तिचं पाऊल काय असणार आहे, तिच्यासमोर नेमकं सत्य येणार का अभिमन्यू, माही, मॅडम आणि तन्वीचं हे सगळं सत्य. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.